तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
माध्यमातून अतिशय शिवाजीरावांनी चांगल्या पद्धतीने केलं. गेल्या वेळेस आपण 3 शिबिरं, महाआरोग्य शिबिरं या ठिकाणी होती. त्यावेळेस माननीय मुख्यमंत्री आमचे एकनाथजी भाऊ यांच्या आदेशानं चौथंही आरोग्य शिबिर ह्या ठिकाणी 65 एकरामध्ये नव्यानं संपन्न होत आहे. आणि मला वाटतं बघा, आज 14 तारीख आहे, माझ्या अंदाजानं दशमी 16ला आहे, 17ला एकादशी आहे. तर आजपासूनच आता जी काय माहिती घेतोय ती वाखरीला OPDच्या आजच रांगा लागलेल्या आहेत वारकऱ्यांच्या. म्हणजे वारकऱ्यांना ह्या आरोग्य विभागाची किती गरज आहे, किती निकड आहे, हे त्याच्यातनं प्रकर्षानं जाणवत आहे. आणि म्हणून माझ्या आरोग्य विभागानं पालख्यांनी ज्या ज्या ठिकाणावरनं प्रस्थान ठेवलेलं आहे त्या ठिकाणापासून पंढरपूरपर्यंत आणि पंढरपूरमध्ये महाआरोग्य सोहळा पांडुरंगाच्या चरणी संपन्न होतोय, तो केला जातोय. आणि संपूर्ण आरोग्य विभाग अतिशय सजग आहे, जागरूक आहे. म्हणून तुम्ही बघितलं असेल आतापर्यंत ज्या ज्या दिंड्या ह्या ठिकाणी प्रस्थान ठेवून येत आहेत, कुठलीही अशी दुर्घटना घडलेली नाही आणि घडणार नाही, याची खबरदारी आम्ही घेतोय.
सर, किती डॉक्टर, किती स्टाफ आहे?
जवळपास बघा, डॉक्टर, आमच्या परिचारका, आमच्या आशाताई, पुन्हा टेक्निकल स्टाफ, स्वयंसेवक, हा जर सगळा विचार ह्या 4 आरोग्य शिबिराचा विचार केला, फक्त पंढरपूरपर्यंत बोलतोय, आमचा वाटेने चालणारे आमचे डेलिगेशन्स आरोग्याचे ते आहेतच, पण ह्या ठिकाणी हा सगळा स्वयंसेवकासहित येणारा जर बघितला तर जवळपास 17 ते 18 हजार लोकांचा स्टाफ ह्या ठिकाणी लागणार आहे आणि त्याची गरज आहे आणि त्याची सगळी सोय शिवाजीरावांनी केलेली आहे.
सर्व अद्ययावत मशिनरी तपासणीची, चष्मे, गेल्या वेळी चष्म्याला खूप मोठा रिस्पॉन्स मिळाला होता. सगळे औषध उपचार, सगळे
सगळ्या औषध उपचार खात्यानं ह्यावेळेस माननीय मुख्यमंत्र्यांनी आरोग्य विभागासाठी ह्यावेळेस वारीसाठी 10 कोटी रुपयाचं नियोजन केलेलं आहे आणि ते सोडून भैरवनाथचं सहकार्य आहे, त्याच्यामुळं न भूतो न भविष्यती अशा प्रकारचा हा सोहळा होणार, याच्यामध्ये वाद नाही.
गेल्या वेळेचा विक्रम मोडला जाणार?
डेफिनेटली.